संदीप सोपानवर नावाचे शेतकरी सांगतात की सध्या त्यांची परिस्थिती अतिशय बिकट झाली आहे. साहेब, आमच्या अशा परिस्थितीचा कोणीच विचार करत नाही. आमचं काही ऐकून घेतलं जात नाही. आम्हाला असं वाटतंय की डोळ्यात जीव द्यावा का, हातात दोर धरावा का, कारण कर्जाचं ओझं फिटत नाही, पेरलेला पैसा परत मिळत नाही आणि आमचं काही चालत नाही, असं ते दुःख व्यक्त करत होते. त्यांनी सांगितलं की आमचं सोयाबीन पावसामुळे पूर्ण वाहून गेलं, सगळी लुकसान झाली. इतकी मोठी लुकसान झाली की माफी नाही. सरकारने आमच्याकडे लक्षच दिलं नाही. एक रुपयाचीही मदत आम्हाला मिळालेली नाही. विमा घेतला होता, त्याचे पैसेही मिळाले नाहीत. दोन तीन हजार रुपये हप्ता भरला, पण विमा कंपनीकडून एक रुपयासुद्धा मिळाला नाही. जमीन खरडून गेली, सोयाबीनचं नुकसान झालं, तरीही काहीच दिलासा नाही. डोक्यावर लाख, दोन लाख, कधी तीन लाखांपर्यंत कर्ज आहे. आता परिस्थिती इतकी बिकट झाली आहे की आम्हाला मार्गच सुचत नाही. उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना आम्हाला थोडाफार दिलासा मिळाला होता, कर्जमुक्ती झाली होती. पण आत्ताच्या सरकारने काहीही केलेलं नाही. एक रुपयाचीही मदत आम्हाला मिळालेली नाही. नद्या काठा भरले, विहिरी बुजून गेल्या, मोटारी बंद पडल्या. हातात वायर घेऊन थांबावं लागतं. पंपाचं वीज बिल माफ होईल असं सांगितलं, पण तसं काहीच झालं नाही. उलट अजूनही बिल येतंय. पेरणीचा हंगाम सुरू झाला, पण कर्जाचं ओझं अजूनही कमी झालेलं नाही. सरकार म्हणतं जूनमध्ये कर्जमाफी करणार, पण आम्हाला आत्ताच जगायचंय. रोजच्या जगण्यासाठी आम्ही संघर्ष करतोय. शेवटी शेतकरी संदीप सोपानवर अत्यंत वेदनादायक शब्दांत म्हणाले, आमचं कर्ज वाढत चाललंय, पिकं गेली, विमा नाही, मदत नाही. आम्हाला सरकारकडून कसलीही सहकार्य मिळालेले नाही. अशी आमची हालत झाली आहे की आम्हाला आता जगावं की मरावं हेच कळत नाही. त्यावेळी उपस्थित आमदार आणि अधिकारी यांनी शेतकऱ्यांना धीर देत सांगितलं, तुम्ही काळजी करू नका, आम्ही आलेलो आहोत. सगळ्या समस्या सर्कलमार्फत तपासून योग्य उपाययोजना करण्यात येतील. तुम्ही धीर सोडू नका, आम्ही तुम्हाला सोडणार नाही. फक्त सर्व शेतकऱ्यांनी एकत्र या, तुमच्या हक्कासाठी आवाज उठा.